नमस्कार, YES I CAN चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या मेमध्ये उन्हाळ्यात आपण हिमालयातील सारपास हा ट्रेक करणार आहोत. तर त्या ट्रेकसाठी पूर्वतयारी काय असणे आवश्यक आहे आणि आपल्या शहरातच आपल्याजवळ कोणत्या कोणत्या गोष्टी आपण उपलब्ध करून घेणे गरजेचे आहे, यासाठी मी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तो तुम्हा सर्व ट्रेकर्ससाठी अतिशय मार्गदर्शक ठरणार निश्चितच. हिमालयामध्ये ट्रेक करतोय यासाठी आपला फ्लॅग, त्यानंतर नेक कव्हर काही करेल असंही कानटोपी किंवा हुडी, किमान 5 सॉक्सचे जोड, बर्फामध्ये चालता येईल अशा पद्धतीचेच शूज, सिंथेटिक लोअर, त्यासोबतच एक कॉटन लोअर, 4 टी शर्ट, एक एक्स्ट्रा नॅपकिन आणि एक्स्ट्रा इन्नरवेअर, त्यासोबत स्वेटर, चांगल्या पद्धतीचे स्वेटर आणि रेनकोट. नंतर हँडग्लोव्ज खूप आवश्यक आहेत बर्फाळ प्रदेशामध्ये चालणारे. टूथब्रश, पेस्ट, ट्रिमर, शेविंग किंवा शेविंग किट, कंगवा, hair oil, face wash, face cream, antiseptic cream, Zandu balm, तसेच एक मॉइश्चरायझर क्रीम, वाऊंड क्रीम आणि पायाला काही दुखापत झाल्यास, पाय मुचकल्यास त्यासाठी एक क्रीम, एक लायटर, एक व्हिसल खूप आवश्यक आहे. तसेच स्वतःची टॉर्च आवश्यक आहे, एक चाकू, अतिरिक्त सेल, नंतर बर्फाळ प्रदेशात वापरता येईल अशा पद्धतीचे गॉगल, मोबाईल, मोबाईल चार्जर, त्यासोबत अतिरिक्त पॉवर बँक, टॉयलेट पेपर, स्वतःची मेडिकल किट, इनो, खोकल्याचे औषध, नंतर cotton care band, dry fruit, खडीसाखर आणि भीमसेन कापूर.